मी अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील. आपल्यापैकी बरेच जण मला ओळखत असतील. मी पण आपल्यापैकी बरेच जणांना ओळखतो आणि काही जणांना मी ओळखून आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की असं अचानकपणे आपल्यासमोर या पद्धतीने मी का येत आहे? सगळीकडेच लोकसभेचं वारं वाहू लागलंय आणि निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप राजकीय आरोप हे होतच राहतात आणि ते झालेच पाहिजेत. पण काही दिवसांमध्ये एक नवीन संकल्पना लोकांच्या डोक्यामध्ये आलेली आहे की आपण जर मतदारांच्या समोर काहीतरी खोटी बातमी काहीतरी दिशाभूल करण्याची पद्धत जर आपण अवलंबली तर लोकांचं मन विचलित होईल आणि ते आपल्या ध्येयधोरणापासून लांब जातील. खरं तर हा व्हिडिओ कोणा एका माणसाला किंवा कोणा एका पक्षाला उत्तर देण्यासाठी नाही आहे पण फक्त आणि फक्त शिरूर लोकसभेमधल्या मायबाप जनतेला खरं काय आहे हे सांगण्याचा हा प्रयत्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस प्रश्न आपल्या वडिलांवरती येतो त्यांच्या नैतिकतेवरती आणि प्रामाणिकतेवरती येतो त्यावेळेस प्रश्न आपल्या बापाचा असतो आणि त्यावेळेस एक मुलगा हा शांत नाही राहू शकत. माझ्या वडिलांच्या समोरचे प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी काल परवा एक माहिती प्रसिद्ध केली की दादांनी त्यांच्या लोकसभेच्या कार्यकालामध्ये जे काही प्रश्न विचारले ते सगळ्यात जास्त प्रश्न त्यांनी डिफेन्स किंवा डिफेन्स प्रोक्युरमेंट या संदर्भामध्ये विचारलेले आहे. डिफेन्स हे क्षेत्र काय आहे? आमची कंपनी डायनालॉग ह्या क्षेत्रामध्ये नक्की काय काम करते? या क्षेत्राची आपल्या भारत देशासाठी काय गरज आहे? हे सगळं मी नंतर सांगेन. पण सुरुवात मी करीन दादांनी लोकसभेमध्ये मांडलेल्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये. दादांनी लोकसभेमध्ये ते फक्त त्यांच्या दोन टर्ममध्ये एकवीसशे पंच्याऐंशी प्रश्न विचारलेले आहेत. ह्या एकवीसशे पंच्याऐंशी प्रश्नांपैकी डिफेन्स या मुद्द्यावरती विचारलेल्या प्रश्नांची संख्या आहे सदुसष्ट म्हणजे फक्त आणि फक्त तीन टक्के. ह्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो की साहेबांनी बाकी प्रश्न हे कुठल्या संदर्भामधले विचारलेले आहेत. आणि ही आकडेवारी जी मी आपल्यासमोर मांडतो आहे ही पब्लिकली संसदेच्या वेबसाईटवरनं काढलेली माहिती आहे. सगळ्यात जास्त जे प्रश्न विचारले असतील ते आहे हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर एकशे ब्याऐंशी. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ह्या मुद्द्यांवरती एकशे एक्कावन्न प्रश्न. रेल्वेज एकशे पंचेचाळीस प्रश्न. ज्यावेळेस लोक विचारतात ना पुणे नाशिक रेल्वे नक्की काय झालं ते उत्तर इकडे आहे. ॲग्रिकल्चर एकशे त्रेचाळीस प्रश्न हे साहेबांनी त्यांच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये विचारलेले आहेत. आणि डिफेन्समध्ये सिक्स्टी सेवन.
आपल्याला कळलंच असेल की दादांनी जी संसदेतली कामगिरी केलेली आहे ती किती ऑलराऊंड पद्धतीची होती आणि फक्त आणि फक्त शिरूरच नाही तर आपल्या भारत देशाला निगडीत असलेल्या प्रत्येका प्रश्नाला त्यांनी हात घातलेला आहे. आता मी येतो इंडियन डिफेन्स या क्षेत्राकडे आणि याचं कारण असं की मी तुमच्या राजकीय आरोप प्रत्यारोपमध्ये पडणार नाही पण ज्यावेळेस प्रश्न आमच्या कंपनीबद्दल जी कंपनी ज्याचा आज मी मॅनेजिंग डिरेक्टर आहे आणि मॅनेजिंग डिरेक्टर ही गेले वीस वर्ष आहे तर मला वाटतं की ह्या विषयावरती मी सखोल माहिती आपल्या लोकांसमोरपर्यंत मांडू शकतो. इंडियन डिफेन्स सेक्टर हे गेल्या दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक खूप क्रिटिकल असं सेक्टर मानलं गेलेलं आहे. ह्याचं कारण असं की स्वातंत्र्यानंतर भारताचं डिफेन्स प्रोक्युरमेंट हे सतत रशिया असेल इस्रायल असेल यू एस असेल या सगळ्या ॲडव्हान्स्ड नेशनवरती डिपेंडंट होतं. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की जर डिफेन्स टेक्नॉलॉजी जर आपल्याला सेक्युअर करायची असेल आपला देश आपल्याला जर सेक्युअर करायचा असेल तर ह्या सगळ्या सेन्सिटिव्ह टेक्नॉलॉजीज ह्या आपल्या कंपन्यांकडे आणि कंपन्या ज्या मी म्हणतो फक्त प्रायव्हेट कंपन्या नाहीत आपल्या देशामध्ये डिफेन्स या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या बहुतेक अशा कंपन्या आहेत ज्या इंडियन पब्लिक सेक्टर युनिट्स आहेत ज्याची मालकी ही फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहे. गेल्या दहा वर्षामध्ये भारताने डिफेन्स या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती केलेली आहे. मी तुम्हाला एकच आकडा देतो जो पब्लिकली अवेलेबल आहे. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये डिफेन्स एक्सपोर्ट्स मी फक्त एक्सपोर्ट्स म्हणतोय बरं का. जवळजवळ बावीस हजार कोटीचे एक्सपोर्ट्स हे भारताने वेगळ्या देशांना विकलेले आहेत. भारताने जे डिफेन्स प्रोडक्शन आपल्या देशामध्ये कन्झ्युम केलेलं आहे ते जवळजवळ एक लाख कोटीच्या वरती जात आहे फक्त डिफेन्स एक्सपोर्टची संख्या ही बावीस हजार कोटी आहे आणि ही बावीस हजार कोटीची जी संख्या आहे ही त्याच्या आदल्या वर्षी म्हणजे बावीस तेवीसमध्ये पंधरा हजार कोटीची होती. म्हणजे एका वर्षामध्ये बत्तीस टक्केची वाढ आपण मागच्या तेवीस चोवीस या फायनान्शियल इयरमध्ये केलेली आहे. हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा डिफेन्स पॉलिसी हे भारतीय कंपन्यांना वाव देण्यासाठी आपण इम्प्लिमेंट करू शकतो. खरं तर विरोधकांनी जो हा फुलटॉस आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी आपला आभारी आहे. डिफेन्स क्षेत्रामध्ये भारतामध्ये काय होत असेल एक मिनिटात जरा बाजूला जरी ठेवलं तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक नामांकित कंपन्या अशा आहेत की ज्या आज नाही गेले पंधरा वीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर L N T defence systems जे फक्त सबमरीन नाही आर्मीच नाही तर न्यूक्लिअर रिॲक्टर सुद्धा आपल्या या राज्यामध्ये बनवत आहेत. गोदरेज अँड बॉईस ब्रह्मोस सारख्या मिसाईलची जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे या अशा कंपन्या बनवत आहेत. महिंद्रा डिफेन्स ह्या सगळ्या कंपन्या ह्या भारतामधल्या कंपन्या आहेत आणि मला खूप गर्व आहे या गोष्टीचा की ह्या कंपन्या आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे Shirur Loksabha मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. मला तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही ह्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक कर्मचारी वर्ग हा आपल्याच मतदारसंघामधला आहे. मग जेव्हा तुम्ही म्हणता की ह्या गोष्टींवरती प्रश्न का विचारले जातात आपल्याला एवढं तरी ज्ञान असलं पाहिजे की जर ह्या गोष्टींबद्दल प्रश्न विचारले जातील ह्या ह्या कंपन्यांना जर पुढे चालना देण्यासाठी प्रश्न विचारले जातील तर त्याचा फायदा फक्त आणि फक्त आपल्या मतदारसंघामधल्या लोकांसाठीच होणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अनेक डीआरडीओ लॅब्स आहेत. डीआरडीओ लॅब्स ह्या रिसर्च एजन्सीज असतात की ज्या वर्षानुवर्ष एखाद्या क्रिटिकल आणि सेन्सिटिव्ह टेक्नॉलॉजीवरती काम करतात. आपल्याला किती जणांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही पण R N D engineers V R D अहमदनगरला आहे. ए आर डी ह्या सगळ्या डीआरडीओ लॅब्स ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ज्याचा टर्नओव्हर ही एक पब्लिक सेक्टर कंपनी आहे जवळजवळ पस्तीस हजार कोटीचा टर्नओव्हर आहे ती आपल्या पुण्यामध्ये सुद्धा त्याचं एक एस्टॅब्लिशमेंट आहे. परत एकदा सांगतो ह्या सगळ्या कंपन्यांचं प्रोडक्शन हे भारतीय कंपन्या करतात त्याचे कर्मचारी आपल्या मतदारसंघामधले आहेत त्यांच्यामधनं जे काही प्रोडक्शन होतं उत्पन्न येतं हे आपल्या देशामध्येच राहतं. आता मी स्पेसिफिकली येतो जो प्रश्न विचारला गेला किंवा कथित एक असं पिक्चर रंगवलं गेलं की हा प्रश्न विचारल्याने डायनालॉग ह्या कंपनीला भरपूर असा फायदा झालेला आहे. मला तर खरं वाटतं की काही लोकांनी त्यांच्यापैकी फिक्शन रायटिंग हा एक नवीन व्यवसाय सुरू केला पाहिजे. जर आपल्याला वाटत असेल की संसदेमध्ये एखादा प्रश्न विचारल्याने डिफेन्स प्रोक्युरमेंट होऊ शकते तर मला वाटतं खरंच आपली क्यू केली पाहिजे. आपल्या स्पेसिफिक प्रश्नाकडे येतो. प्रश्न असा होता की भारतीय गव्हर्नमेंटने रशियन कंपनी जे सबमरीन बनवते युनायटेड शिप बिल्डिंग आणि भारतातली गोवा शिपयार्ड ह्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा करार झालेला आहे का? ह्या दोन्ही कंपन्या रशियन कंपनी आणि भारतातली ही कंपनी हे दोघंही मिळून एकत्रित येऊन काही सबमरीन.